हा विद्यार्थ्यांनो, काही वेळेला परीक्षेला या पद्धतीनं प्रश्न विचारला जातो. एका रांगेत मधल्या मुलगाचा क्रमांक सतरा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुलं आहेत? तर या पद्धतीचं गणित कसं सोडवायचं बघा. तर एकूण किती, मधल्या मुलगाचा क्रमांक किती दिला इथं? सतरा. सतराला दोन न गुणायचं, सतरा दोन्ही चौतीस आणि आलेल्या संख्येतून एक वजा करायचा, तेहतीस. एकूण त्या रांगेत किती मुलं असणार आहेत? तेहतीस. कसं बघा, ही ओळ आहे समजा, इथं सतरावा क्रमांकाचा मुलगा आहे मध्ये, म्हणजे इकडे किती मुलं असणार आहेत? इकडे किती मुलं असणार आहेत? सोळा. इकडे किती मुलं असणार आहेत? सोळा. सोळा दोन्ही बत्तीस आणि हा एक मुलगा तेहतीस. आले की नाही उत्तर आपलं तेहतीस? तर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.